सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. आजपासून नवरात्र प्रारंभ झाले आहे. त्या आदिशक्तीचा, आदिमायेचा जागर, पूजा या नऊ दिवसांमध्ये आपण करत असतो. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची, विविध रूपांची आराधना होते, ज्यांना त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे नवदुर्गा असे संबोधतात. या नवदुर्गा, त्यांची वैशिष्ट्य आणि आजच्या काळात त्या कथा कशा लागू पडतात हे आपण पाहणार आहोत. मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी नवरात्रामध्ये नवदुर्गांबद्दलची मला समजलेल्या नवदुर्गा अशी सिरीज घेऊन येणार आहे. तर आजच्या पहिल्या भागामध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. ह्या ज्या नवदुर्गांच्या ज्या कथा असतात किंवा आपल्या ज्या पौराणिक कथा असतात, या कथेतल्या प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे, वजन आहे आणि ते आपण समजून घेणार आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये, सनातन धर्मांमध्ये स्त्रियांचे स्थान हे नेहमीच आदरणीय राहिले आहे. आपल्या वेद, पुराण, कथांमधून हे नेहमीच अधोरेखित होते. प्रत्येक कथेमागे एक अर्थ आहे आणि डोळसपणे या कथा वाचल्या तर त्या कथा आजही तितक्याच लागू आहेत, फक्त संदर्भ बदलले आहेत हे आपल्या लक्षात येतं. तिला काय नैवेद्य आवडतो, तिचा आवडता रंग कोणता आहे, आवडतं फूल, आवडतं वाहन हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याही पेक्षा महत्त्वाचं तिच्या स्वरूपाबद्दल आपण समजून घेणार आहोत. आज पहिली माळ आणि आजची दुर्गा आहे शैलपुत्री. वंदे वंचित लाभाय चंद्रार्धकृतशेखराम वृषारूढाम शूलधराम शैलपुत्रीं यशस्विनीं. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पहिलं रूप शैलपुत्री. शैल म्हणजे अर्थातच पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, कुमारी. शैलपुत्री ही हिमालयाची पुत्री आहे. बघा, नुसती पर्वताची पुत्री असं नाही आहे, तर सगळ्यात उत्तुंग अशा हिमालयाची ती मुलगी आहे.
इथे ती आपल्याला बालरूपात दिसते. प्रत्येक मुलीला आपला पिता हा हिमालयासारखाच भासत असतो, भासला पाहिजे, त्याचा आदर तिने केला पाहिजे. मुलीचं आणि वडिलांचं नातं वेगळं असतं. माय डॅडी स्ट्रॉंगेस्ट, जगात अशी कुठलीही गोष्ट नाही जी माझ्या बाबांना येत नाही, अशी तिची धारणा असते. ती पांढऱ्या बैला बैलावर स्वार होते आणि इथे तिला दोनच हात आहेत शैलपुत्रीला. तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. प्रत्येक मूल जन्माला येताना काही खास असे गुण घेऊन जन्माला येत असतं. काही जण ते गुण विकसित करण्यात यशस्वी होतात तर काही होत नाहीत, काही कमी प्रमाणात होतात. हे त्रिशूल आणि कमळ त्याच खास गुणांचं प्रतीक आहे. त्रिशूल म्हणजे प्रतिकार शक्ती आणि कमळ म्हणजे समाधान, शांती, बुद्धी. आयुष्यात हे दोन्ही गुण खूप महत्त्वाचे आहेत. अन्याय सहन करूच नये, मग तो शारीरिक असो किंवा मानसिक. त्यासाठी त्रिशूल तिच्या हातात जन्मता आहे. तिच्या हातात लहानपणापासून ते त्रिशूल आहे आणि समाधानी वृत्ती म्हणजे कमळ. हिमालयाची ती पुत्री असल्याने प्रतिकूल परिस्थितीतही शांती न ढळू देता आत्मविश्वासाने ती प्र प्रतिकूलतेवर सहज मात करते. हा जो संदेश दिलेला आहे ना की मुलींनी छोट्या मोठ्या संकटांना घाबरून जाऊ नये, प्रतिकूलतेवर मात करण्याची उपजत असा गुण मुलींमध्ये असतो, तो वाढीस लावला पे गेला पाहिजे, तसे संस्कार तिच्यावरती झाले पाहिजेत आणि अन्याय सहन करूच नाही, मग तो शारीरिक असो किंवा मानसिक. हेच ह्या आजच्या रूपातून आपल्याला समजतं. आयुर्वेदामध्ये मी आयुर्वेदामध्ये सुद्धा काही वनस्पती आहेत, नऊ वनस्पती अशा आहेत की ज्यांना नवदुर्गा संबोधलं जातं. तर प्रत्येक रूपाच्या त्या त्या दिवशीचं आयुर्वेदातलं जी वनस्पती आहे ती पण मी आज सांगणार आहे. तर आयुर्वेदात हिरडा या वनस्पतीला माता असं संबोधलं गेलं आहे आणि माताविहीन लहान मुलांची माता हिरडा असते अशी एक संस्कृतमध्ये आपल्या वचन पण आहे. त्यावरून हिरड्याच्या उपयोगाची आपल्याला कल्पना येते आणि हिरडा हे शैलपुत्रीचं औषधी रूप आहे अशी मान्यता आहे. देवी शैलपुत्रीला शुद्धतेशी तूप किंवा त्यापासून बनवलेलं अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. तिचा आवडता रंग पांढरा आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पर्वताप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या स्वरूपाच्या स्मरणमात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते असं आपल्या कथापुराणांमध्ये सांगितलेलं आहे. पण कथापुराणां फक्त कथापुराण ऐकून ते गुण आपल्या मुलींमध्ये येणार आहेत का? तर नाही. तर ते गुण आपण अगदी जाणीवपूर्वक मुलींमध्ये ते बिंबवायचे आहेत, तसे संस्कार करायचे आहेत की मुलींनो, तुम्ही अन्याय सहन करू नका, पण जिथे परिस्थिती हाताळता येईल अशा ठिकाणी शांत राहून परिस्थिती हाताळून त्या परिस्थितीवर कशी मात करता येईल, हे सगळे जे तुमच्यामध्ये हे गुण उपजत आहेत फक्त ते तुम्ही वाढीस लावायचे आहेत. या देवीला पांढरा रंग आवडतो हे मी सांगितलंच, आणि पांढरी फुलं वाहिलेली पण तिला आवडतात. तर अशी ही शैलपुत्री माता, या देवीचा देवीला आज मी नमस्कार करते. आजची ही पहिली माळ. तर पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये, उद्याच्या नवदुर्गेतल्या उद्याचं रूप घेऊन.